उतर ना रुदू, कुठं आला तू? कुठं जायचं? पाण्यात जायचं? आणि चल मग लवकर पटकन भागो.
ही पॅन्ट घालायची ना तुझी छोटी.
चप्पल तो निकाल, चप्पल निकाल.
जमत नाही बघ, त्यांनी कोणते कपडे घातले.
नाही ना, नाही पोवायचं, फक्त पाणीत खेळायचं आपल्याला. ठीक आहे, निकाल जल्दी फास्ट में.
<laughs>
मी सोडून नाही, नाही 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 सोड, हे बघ, सोडून नाही देत, सोडून सोडून नाही देत ना. हे बघ, हे बघ, हे बघ.
पाण्यातून हात निसतो ना.
आ, हे बघ किती भारी.
अरे बापरे, good boy.
Good boy, good boy, very good.
शिकला शिकला.
नाही सोडत
रडू नको.
ते येलो, ते येलो तुझ्या कलरचं आहे ना, तुझ्या पॅन्टचा कलर असं ग्रीन होता. त्याला धर बरं. आणि इकडे, आणि इकडे. माझ्याकडे धर. मी मी घेतो ना, मी चाललो ना.
अरे सर, आम्ही घेतो ना वरती.
हा, हे बघ, थांबा. हे बघ, असं आहे बघ, हे दोन्ही धर. मी नाही सोडत, नाही सोडत, नाही सोडत. असं नाही पडत ना तू दोन.
ए, तू पडत नाही रुदू.
हे बघ, मी धरलंय काय माझ्या हात हे काय असं असं बाय कर.
नाही ना, तो ऐकतच नाहीये.
ए, अरे ते सगळे बोर होऊ लागले ना.
ए थंड थंडी वाजली त्याला आता.
थंडी वाजली नाही, तो त्यांना नादच धरलाय, थंडी नाही.
नाही ना, बघा ते कुडकुड कुडकुड लगेच समजतं.
कुडकुड करतस ना, कारण थंडी आहेच ना पाणी मुळे.
हा? आता फक्त, आता फक्त इकडे बघ, हा? माना.
हा, रडू नको, रडू नको, रडू नको.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, बस बस बस. बस बस, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
इकडे बघ, इकडं.
ठीक आहे, पाणी थंडी थंडी वाजते मग तुला. माझी थंडी तुला थंडीने वाजणार ना मग नाही.
असं पाहिजे उलटा चढताना वरती.
पोहायला
हम्म.
मी पो इथं थांब ना, तू इकडे थांब ना, मी पोहून येतो.
आई, तो पडल पड. हृदय.
काय तू पोहला नाही, काय नाही.